आहे ज्या देवानं तुम्हाला आम्हाला सुखाची प्राप्ती कशी व्हावी, मुक्ती कशी मिळावी, मोक्ष कसा मिळावा, या अज्ञानरूपी अंधकारातून तुम्ही ज्ञानरूपी प्रकाश मार्गाकडे कसं जावं, या ज्या संत महात्म्यांनी ज्या देवानी सांगितलं त्या देवाला म्हणायचं आपण बंद झालो. ऐका गडे ऐका, हा माणसाचा जन्म 83,999,000 एवढे जन्म एवढ्या योनी पार केल्यानंतर हा माणसाचा जन्म मिळतो. पण माणसांना बऱ्याच गोष्टी कळाल्या नाहीत. मी कुठून आलोय, मला कुठं जायचंय आणि हे जग आहे असं एक दिवस राहणार आहे, मी एकटा आलोय एकटं जाणार आहे, हे लोकांच्या लक्षात राहिलं नाही. मग माणसासारखं राहायचं माणसाला कळालं नाही. कारण ऐका, आपण गेल्यानंतर आपलीच माणसं आपल्याला जायतात, तरी पण माणसासारखं राहायचं माणसाला कळत नाही. माणसासारखं राहा रे माणसा तुला कधी कळणार, माणसासारखं राहा रे माणसा तुला कधी कळणार, मेल्यावरती तुझीच माणसं तुला जाळणार,
मेल्यावरती तुझीच माणसं तुला जाळणार, तुझी माणसं तुला जाळणार, मेल्यावरती तुझी माणसं तुला जाळणार.
मेल्यावरती बारीक बारीक चालू, एक टाळ एक टाळ बसलेले सगळ्यांनी दोन्ही हात वरती करायचे. ऐका गड्या ऐका, तो जगाचा मालक आदमापूरचा राजा श्री संत सद्गुरु बाळू मामांना सुद्धा हा सोहळा पाहावा वाटला पाहिजे. ऐका गड्या ऐका, जिथं माझ्या मामांचं नामस्मरण होत असतं, जिथं माझ्या देवाचं भजन होत असतं ना, तिथं जगाचा बाप येत असतो. जिथं कीर्तन असतं तिथं देव येत असतो. जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग असे उभा. आणि जिथं कीर्तन असतं, देवाचं नामस्मरण असतं, देवाची भक्ती असती ना, तिथं जगाचा बाप येत असतो. बसलेले सगळ्यांनी पकवाजासोबत टाळ्यासोबत एक टाळी हा हा सोबत. वा वा, जमतंय गड्या जमतंय. अरे आळंदीच्या ज्ञानोबारायांना, देहूच्या तुकोबारायांना, पंढरपूरच्या पांडुरंगा परमात्म्याला, आणि एवढाच काय, त्या आदमापूरच्या राजाला सुद्धा इथं यावं वाटलं पाहिजे. वा वा, जमलं गड्या जमलं. ऐका, आयुष्यभर माणूस एवढी धावपळ करतो, सगळं माझं म्हणतो. जन्माला आलं लेकरू, त्यावेळेस आईनं त्याला प्यायला दिली दुधाची बाटली, त्यानं पण हौस नाही फिटली. थोडासा मोठा झाला, शाळेत जाऊ लागला, मग प्यायला लागला पाण्याची बाटली, त्यानं पण.
हौस नाही फिटली. मोठा झाला, कॉलेजला जायला लागला, मग पैसे हाती यायला लागले, मग प्यायला लागला बिसलरची बाटली, त्यानं पण हौस नाही फिटली. शेवटी लग्न झालं, वाईट सवयी लागू लागल्या, मग लागला बिअर बारच्या बाटलीचा नाद, त्यानं पण हौस नाही फिटली. शेवटी मुलं बाला झाली, अतिशहाणा झाला, आई वडिलांना वेडा वाकडा बोलू लागला, मग पैसे कमी पडू लागले, मग प्यायला लागला देशी दारूची बाटली, त्यानं पण हौस नाही फिटली. आणि ऐका, हा देह शेवटी आजारी पडला. आजारी पडल्यानंतर हा देह दवाखान्यामध्ये गेला आणि दवाखान्यामध्ये गेल्यानंतर लावली सलाईनची बाटली, त्यानं पण हौस नाही फिटली. ऐका कडे ऐका, शेवटी या देहातून प्राण ठेवला आणि त्याच्यावरती वतली रॉकेलची बाटली. रॉकेलच्या बाटलीनं या देहाचा नाश केला. आपल्याच माणसाने आपल्याला जाळलं. ऐका, आयुष्यभर म्हणत राहिला सगळं माझं. अरे मेल्यानंतर कुणी येत नाही, सगळे नातेवाईक, पुत्र आणि पत्नी अग्नि देईपर्यंत येतील. एकदा का या देहातून प्राण निघून गेला ना गड्या, आणि आपल्याला अग्नी दिला ना, कोण नाही थांबत बसत नाही, कोण बघत नाही. मग ऐका गड्या ऐका, माणसासारखं राहायचं माणसाला कळायला पाहिजे, माणसासारखं खायचं माणसाला कळायला पाहिजे, कारण आपलीच माणसं आपल्याला जाळतात. माणसासारखं राहा रे माणसा तुला कधी कळणार, माणसासारखं राहा रे माणसा तुला कधी. म्हणून ऐका, आपलीच माणसं आपल्याला जाळतात. मग काय करायचं? देवाचं नामस्मरण करायचं, देवाची भक्ती करायची. माझ्या मामांची ताकद एवढी मोठी, ताकद एवढी मोठी, बघायची तुम्हाला ताकद, ऐकायची का? अय बसलेले.
ऐकायची.